Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. भारतीय बौद्ध महासभा शाखा शहापूर तालुका आयोजित युवा श्रामणेर शिबिर उद्घाटन सोहळा संपन्न. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा शाखा शहापूर तालुका यांच्या वतीने कुमार गार्डन हॉल, गंगा रोड, शहापूर येथे बारा नोव्हेंबर ते सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत पाच दिवसीय युवा श्रामणेर शिबिराचे आयोजन करण्यात आले असून बुधवारी सायंकाळी साडेसात वाजता या शिबिराचा उद्घाटन सोहळा शहापूर तालुका संस्कार उपाध्यक्ष मारुती चन्ने यांच्या अध्यक्षतेखाली पार पाडण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात आपले आदर्श तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध आणि भारतीय घटने शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांची प्रतिष्ठापना करून संघनायक पूज्य भंते धम्मपाल यांना वंदन करून त्रिसरण पंचशील ग्रहण करून करण्यात आली. या कार्यक्रमासाठी संघनायक पूज्य भंते धम्मपाल, भारतीय बौद्ध महासभा शाखा ठाणे जिल्हा कोषाध्यक्ष बापू ढोडरे, जिल्हा संस्कार सचिव कांतीलाल भडांगे, जिल्हा हिशोब तपासनीस भरत घनगाव, जिल्हा कार्यालयीन सचिव प्रशांत गांगुर्डे, जिल्हा संघटक तथा शहापूर मुरबाड तालुका प्रभारी संजय बन्सी भालेराव, शहापूर शहर अध्यक्ष अनिल तायडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी धम्म संस्कार मंचावर प्रशिक्षक तथा केंद्रीय शिक्षक उत्तम कांबळे, पुरुष कार्यकारिणी शहापूर तालुका अध्यक्ष दीपेश कांबळे, तसेच महिला कार्यकारिणी अध्यक्षा करुणा कांतीलाल भडांगे व या कार्यक्रमाच्या स्वागत अध्यक्षा आशा रवींद्र लिहितकर उपस्थित होते. या युवा श्रामणेर शिबिरासाठी एकूण बारा शिबिरार्थी सहभागी झाले असून या शिबिराचे उद्घाटन ठाणे जिल्हा कोषाध्यक्ष बापू ढोडरे व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महिला कार्यकारिणी तालुका सरचिटणीस मृणाल महेंद्र भोईर तसेच शहापूर तालुका पुरुष कार्यकारिणी संरक्षण विभाग सचिव निखिल धनगर यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तालुका पुरुष कार्यकारिणी संस्कार विभाग सचिव मनोज गायकवाड, प्रचार व पर्यटन विभाग सचिव सुमित उबाळे, संरक्षण विभाग सचिव अमित चन्ने, संघटक अमर मोरे, स्वप्नील संगारे, कसारा शाखा अध्यक्ष लालचंद डोळस, समता सैनिक उबाळे, तसेच तालुका महिला कार्यकारिणी कोषाध्यक्ष सुजाता मधुकर उबाळे, संरक्षण विभाग उपाध्यक्ष भारती सोष्टे, सचिव सारिका जाधव, संस्कार सचिव स्वाती कांबळे, प्रचार व पर्यटन सचिव शैला केदारे आदी महिला व पुरुष कार्यकारिणी पदाधिकारी तसेच धम्म उपासक आणि उपासिका उपस्थित होते.
नमो तस्स भगवतो अरहतो सम कामेषु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि. मोसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामे
नमामि. धम्मं नमामि. अजून एकदा. संघं नमामि.
कामेषु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि. मोसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.